सांगलीमध्ये ओम श्री पंचाक्षरी माहेश्वरी जंगम पौरोहित्य मंडळ महाराष्ट्र यांच्या वतीने येत्या सोळा जुलै रोजी लिंगायत जोडो या अभियानाचं आयोजन करण्यात आलं आहे. सांगली येथे येत्या सोळा जुलै रोजी लिंगायत जोडो या अभियानाचं आयोजन करण्यात आलं आहे. ओम श्री पंचाक्षरी माहेश्वरी जंगम पौरोहित्य मंडळ महाराष्ट्र यांच्या वतीनं आयोजित हे अभियान सांगलीतील लक्ष्मीनगर येथील वीरशैव लिंगायत माळी मंगल कार्यालय येथे संपन्न होणार आहे. हा कार्यक्रम संपूर्ण दिवसभर राहणार असून सर्व लिंगायत समाजाने या अभियानामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन मंडळाच्या वतीने पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आलं आहे. यावेळी मंडळाचे अध्यक्ष माहेश्वरी मूर्ती पांडुरंग गंगाराम जंगम, उपाध्यक्ष कुमार गंगाधर हिरेमठ, सेक्रेटरी महेश काशीनाथ जंगम, उपसेक्रेटरी प्रशांत आनंदा जंगम तसेच संचालक सुरेश स्वामी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
सांगलीमध्ये वीरशैव लिंगायत जोडो हा अभियान ओम पंचाक्षर माहेश्वर माहेश्वर पौरोहित्य मंडळ महाराष्ट्र लेवलचं हे मंडळ आहे आणि अनेक तऱ्हेने हे धर्माबद्दल म्हणजे वीरशैव लिंगायत धर्माबद्दल अनेक ठिकाणी जे काही उद्देश असतील त्याचं कार्यरत हे आत्तापर्यंत चालू आहे. गेले नऊ वर्ष आम्ही सतत कार्य करत आहोत, विश्वशांतीसाठी कार्य करत आहोत. एक उदाहरण सांगायचं म्हणलं तर धर्माबद्दल ही मतभिन्नता आहेच. त्रयी सांख्यम योगम पशुपथमथम वैष्णवमिती प्रभिन्ने प्रस्थाने परमिद रुचीनाम वैचित्र्यान रजकुटीलनाना प्रतुचनाम नृणामी गव्य अर्णवैव. याचा सांगण्याचा अर्थ काय तर अनेक धर्माबद्दल मतभिन्नता आहेत. पंचाचार आहे, पाच आचार आहेत, लिंगाचार आहे, सदाचार आहे, शिवाचार आहे, गणाचार आहे, प्रत्याचार आहे. या प्रत्येकचं विश्लेषण काय आहे? गणाचार म्हणजे काय? आपण सेवाभावनेतून आपण मानवाच्या कल्याणासाठी आपण काय करत असतो या उद्देशाने प्रत्येकजण आपल्या धर्माचं म्हणजे वीरशैवाच्या लिंगायत धर्माबद्दल काय काय आपल्याला माहिती आहे हे उद्देशन करणार आहे.